नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळ सकाळ मळ्यात आलो, कोंबड्यांना खायला टाकलं, पाणी ठेवलं. नानाचं तिकडं पाणी भरायचं काम चाललं होतं आणि मूग पण उगून वर आला होता. पण या सगळ्या गडबडीत बायको म्हणली लवकर चला, आज महत्त्वाचा दिवस आहे. कोणचा दिवस होता आज?
वट पौर्णिमेचा.
आपण गावात आलो तर अनिल शेठ अगोदरच होते, म्हणले थंडा पेव. दुपारी एक वाजली, बायको आवरून सावरून आणि एकदम ठुमकत ठुमकत निघाली. खरं तर ही जिकडं चालली ना ती म्हणजे वडाचं झाड, आणि ह्या वडाच्या झाडाचे पुरुष जातीवर अखंड उपकार येतं, ते कधीच फिटू शकत नाही. कारण काय, आज बायका काय मागणार आता?
जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे.
नवरा कसा असू द्या, पेताड खाताड, चांगला वाईट, काम करणारा मारणारा, पण हाच नवरा मला जन्मजन्मी म्हणजे सात जन्म भेटून द्या अशी प्रार्थना एक कळशीभर पाणी आणि सात दोऱ्याचे येडे मारून केली जाते. आता माझ्या लहानपणी ज्यावेळेस ह्या बाया इकडं वडाच्या झाडाला यायच्या तेव्हा आपलं ध्यान म्हणजे दोन चार जणांची टोळीच राहायची का, आंबे आणले का कोणी ते उचलायचे, पण इकडं कोणीच नव्हतं, फक्त एकटाच कार्यकर्ता होता आणि एकट्याचंच सगळं साम्राज्य होतं. म्हणजे भांडणं नाही तणणं नाही, आम्ही त्याला भांडणं करायचो. पण नंतर ध्यानात आलं हे दोघं मिळून ही मोहीम राबीत होते. इकडं बायांचं पुजायचं काम चाललं होतं, एक गेल्या का दुसऱ्या यायच्या, दुसऱ्या गेल्या का तिसऱ्या यायच्या, ही न संपणारी प्रोसिजर चालूच होती. मला वाटतं हे वट पौर्णिमा म्हणजे वडाचं झाड किंवा मोठाले झाडे जपायचं सण असन भाऊ. बघा तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि एवढे ब्लॉग टाकलाय, पूर्ण बघितलाय तर तेवढं फॉलो, कमेंट, लाईक काहीतरी करा ना राव.